I, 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 I.
यो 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 यो, हवा हवा बिलचा, याला पकड, याला पकड, याला पकड.
दादू हे बघ, हे बघ, हे बघा जिताडा आहे छोटासा.
मारली.
पिलसा आणि बोयट आहेत ना या दोन आहेत. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये वाना मासेमारीमध्ये. आता सीझन थंडीचा चालू झाला आणि आपले वाना आहेत ते सुद्धा स्टार्ट झालेले आहेत. आणि आता बघूया दुपारच्या वाण्यामध्ये आपल्याला काय मासली भेटते. जो याच्या आधी वाना मासेमारीचा व्लॉग बघितला त्याच्यात मोठी मोठी जिताडी बघितलीत तुम्ही. आणि आता बघूया, रात्री जास्त जिताडी भेटतात तरी पण आता असतील. जो आपला सगळ्यात मोठा डबका आहे पाठच्या साईडला त्याच्यात एखादा नक्की असेल. बघू आता काय कसं आहे. आणि वडे मासे वगैरे आपल्याला भेटतात, पिलसे, बोईट. चला ते बघा तिकडे आपली मंडळी आहेत, ती गेलीत आता म्हणजे शोधाला, मासली शोधाला. असा पूर्ण किती मोठा असा वाना आहे हे बघा. वाना इकडशी स्टार्ट होतंय. वाना बघा किती मोठा आहे, इतका मोठा वाना आहे. आणि आता तोच पूर्ण चापत चापत जाऊ, सगळा चापू, जिथं जिथं वडे मासे जे काय भेटेल आपल्याला ते पिशवीत भरू. आणि परत चला ब्लॉग शेवटपर्यंत बघा, नक्की आवडेल तुम्हाला. बाकी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, एक सबस्क्राईब करा, एक लाईक करा आणि जास्तीत जास्त आपली व्हिडिओ आवडली तुम्हाला तर नक्कीच तुमच्या फॅमिली फ्रेंड्सपर्यंत शेअर करा. चला सुरू करूया आजचा एक नवीन धमाकेदार असा ब्लॉग. समोर आपल्याला पियुष दादा दिसते, पियुष नाईक ना? हा, पियुष नाईक दादा आपला आहे. आणि तरी पण दादा आपल्याला असं वाना लावायला किती दिवस जातात? तरी पण
सहा दिवस, सहा ते आठ दिवस.
सहा ते आठ दिवस लागतात. म्हणजे एवढी मेहनत आहे वाना मासेमारीमध्ये. ह्यो जो वाना बघताय, किती काटे आहेस बोललेलास?
एकशे वीस.
एकशे वीस काटे आहेत. आणि इतका मोठा वाना लावायला सहा ते आठ दिवस आरामात जातात.
आणि तो मी एकटा एकटाच सगळ्या काठ्या मारतो, कोणाला देत नाही मारला.
हा,
आणि कोणी हेल्प नाही, काही नाही, फक्त चोरला फक्त इथे येतील माणसं.
अरे बापरे. आणि त्याच्यानंतर मग आपली प्रोसेस कशी असते? बोट घेऊन आपण जातो तेव्हा काय करतो?
खेचा लागतो वरती बांधण्यासाठी.
हा, पाणी चढासाठी म्हणजे आतमध्ये येईल.
जसा म्हणजे जेव्हा सवार असतो तो एक, तो आमचा हे आहे सवार जेव्हा येईल त्याच्या आधी आपला पूर्ण सर्कल व्हायलाच पाहिजे तो एक दीड तासामध्ये.
हा हा,
जर नाही झाला सगळी वाचली खाली.
अरे बापरे, इतकी मेहनत असते म्हणजे. चला आपल्यासोबत आता अरबाज, कौशल आणि दादा आपला आणि मी स्वतः. चला जाऊया मच्छी पकडू. आपला वाना दिसतोय समोर आणि हा जो मेन डबका आहे त्याच्यात तर सगळी मच्छी उतरली असेल. आता आपण तरी पण चापत चापत येतात आहेत ते साईडची सगळी जण, हळूहळू चापत चापत येतात आहेत. बाकी सगळी मच्छी आहे ते आपले येच डबक्यात आहे, इथून मच्छी आपली कुठे जाणार नाही. मस्त जिताडी असली तर जिताडी बघायला भेटतील. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मजा येणार आहे.
हे परत घाबरते ते काय नाही होणार त्यांना माहिती आहे.
मासली दिसत असेल बघा तुम्हाला, सकाळपेक्षा जास्त आता वाटलंय. पूर्ण मच्छी दिसते बघा याच्यात. एक काहीतरी मोठा भेटला पाहिजे. मोठ्या मोठ्या पिलसा तर दिसल्या ना, वडा आहेत, पिलसा आहेत. हे का पूर्ण धावताना दिसत असते ना तुम्हाला.
हे बघा, हे बघा कसला मोठा आहे बघा पिलसा. वडा पिलसा
तो माईक पण नको लावलं घ्या घ्यायला विमान. वडा तुमच्या घरी पाव असतील तर पाव पण घेऊन या.
घेऊन या काय तू हाय बघ.
आता मला डायरेक्ट डॉक्टर जायला लागेल.
डायरेक्ट खुदकुशी केली त्यांनी वरती येऊन.
कांचन
या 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 कसली साईज आहे.
माझा मोबाईल फिरव इथं.
नाही बोलते माझाच.
<laughs>
चिटिंग करते हो तुझ्यासोबत.
काय पीस आहे यार, काय पीस आहे दादा, काय पकडते यार.
इकडे इकडे
आया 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 बघ, ह्यो नुसतं वड काढते, वड काढते बस.
टाकला आता.
बघ धरला धरला योगे.
हा धरला धरला.
वावर बघ त्याच्यात किती आहे. लिपवल ह्यो आज आपल्याला. आणि मी पण बघा सफेद टी शर्ट घालून आलोय.
माझा फोन नको भिजवू.
तुझा फोन नाही भिजवत.
एक अजून
ए कोण घे?
ए पकड कौशल बघ काय करते.
पाणी बघ कसला, पाणी बघा कसला फटाफट खाली चाललाय.
एक पिलचाला पिलचाला पकड.
पिलसा आला.
टाक डायरेक्ट आतमध्ये याच्यात.
या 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 या. तो पहिले व्हिडिओ साठी दाखवतोय.
आगे हा वडा घे.
ए कोण कुठं?
हे यो बा यो बा कौशल, हा पिलसा पकड, तुला मानीन मी कौशल. हा मस्त मस्त. हे बघ यो यो पिलसा पकड, पकडला काकाने.
ए योगे
इथं घ्या इथं.
यो पकड.
साईज बघा वड्याची.
मारले.
हे बघ हे बघ हे बघ, ही ही पकड, टोल पकड, यो टोल पकड, तो पकड तरी.
ए राजू तू टाक.
हे बघा पाणी बघा कसला फटाफट वटत चालला. आणि सगळा जो मावरा आहे तो बघताय तुम्ही इकडची डायरेक्ट यो मावरा थोडा थोडा हे बघा डायरेक्ट बाहेर येते उडून इथून. बघा मोठे मोठे साईजचं पिल्स बघायला भेटतात हे. वाकटी आहे का वाकटी, खतरनाक का खतरनाक. हे बघा
वड्याची साईज बघा, वड्याची साईज बघ कशी खतरनाक. झपाझप झपाझप सुरुवात, पकडाची सुरुवात.
ले यो टाप लवकर होईल उलट, पटकन वाटलाय ना पाणी आपला.
हे बघा. हम्म फटाफट तुला मावरा तर सगळा तुक्यावर पडलेला दिसेल तुला पूर्ण.
तरी पण थांबलो पण सकाळपेक्षा. हा पूर्ण हे बघा मावरा बघा कसा हे होते, पाणी पूर्ण फटाफट फटाफट खाली चाललंय ना, त्यामुळे असं होते. हे बघा किती फास्ट पाणी खालती चाललंय, तुम्ही इकडे बघून अंदाजा लावू शकताय सा. हे बघा जिताडा आहे छोटासा. हा हा यो बघ हाय जिताडा.
आहे ना जिताडा,
चल मोठा नाही पण छोटा तरी भेटला.
ही साईज बघा जिताडाची. वयस आहे तो काढल तो जिताडा ना.
हे बघ हे बघ दादा दोन आहेत वडान.
पिलसं बघ पिलचा बघ.
आया आये तरता तरता पकडला, तरता पकडला डायरेक्ट.
हे टाक रे पटापट टाक.
आई शप्पथ, हे बघ कसलं उडताना बघ, पटापट पाणी खाली गेलं.
दाना दन.
आता फक्त तिकडं तेवढाच पाणी राहिलं, तो खालती गेल्यावर सगळे तिकडं मच्छी आपली भेटेल.
इथून आला बघ पिलचा आला बघ कसा मोठा.
कुठं आलाय?
वा वा वा
मोठा बिलसा आलाय काय
मोठा पिलचा आहे बघ. बघ यो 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 हा वा पिलचा, याला पकड याला पकड याला पकड
दादू? ये बघ, ये बघ,
याला याला पकड. तो पाय खाली गेला बघ. तो बा अजून एक पकडला त्यांनी.
तो ब त्याच्याहून मोठा आहे आता
हा आला सुटला. तो आला वरती.
आला, तो ब डायरेक्ट वरती आला.
घे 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 उडत चिखल उडते बघ. यो बघ दुसरा पकडला बघ लगेच. टाक बस घे भर, टाक आणि भर, टाक आणि भर. बोल्ट मारा होतो
हे बघ, बघ, इथे इथे हे देख, देख.
आया आया, तो बघ असला चिक्कल उडवतो.
तो बघ तो बघ डेंजर.
साईज बघ असली आहे ते. आया आया, सगळ्यात मोठा होता यो आतापर्यंत पकडला त्याच्यापेक्षा.
मी पटकन इथं.
ठीक आहे वडाची साईज बघा.
टाक टाक टाक, तू काटा मारल. आया आया, असं उडला तर पकड.
पकड. काय करतोस तरी काय?
हे बघा पिलचा हातात पकडला की कुठला जा आईला तो नाही.
अच्छा
इथं टाक,
अरे पिशवी जवळ कर.
तू फेक ना पिशवी जवळ करेपर्यंत काय व्हायचा
इथं फेक ना तू.
पेन बिन बघ, अमरू पेन पकडले. साईज आहे का काय आहे?
दाखव इथं
रॉकेट. घे कुठ
ऐ, यायची गाडी.
हितेन भाई मला नाही घेतला ब्लॉग मध्ये.
काय शिंगाला
शिंगाला गाला गाला शिंगाला. मी पण माझी पिशवी काढा आता, मी पण भरी काढ ना, टाक ना वड आहे डायरेक्ट.
आपल्याला काढव कशात टाक?
तू पिशवी नाही आणली.
हा
वा ए तो बघ तो बघ तो बघ शिंगाला तो तो बघ.
शिंगाला शिंगाला
शिंगाला शिंगाला शिंगाला पण भेटलाय बघा वाहण्यामध्ये.
वाहण्यात आहे. हे बघ साईज बघ, हे बघ.
हम्म हे बघ हे बघ, तीन एकदा हातात.
हे फेक पहिलं.
या अजून एक चप्पल अटकला चिखलात.
पकडी बा.
वरती आलंय, वरती आले ना, दादू लक्ष चांगलं जवळ तांब आली मोठी, वरती आलंय. सर्व सर्व बाहेर निघ. ए अरे बाहेर निघ, एक एक दोन मिनिटं सगळं बाहेर निघा.
मावरा बघा बराच आहे. तो पिलसा घे वरती.
काय भेटली का तांब? ए तांब भेटली का? ए तांब भेटली काय?
कशाने उडत. एक मिनिट हा, साईडला.
वाड्याचा घाटाला लागला.
ये बेर गर्ल्स या घे वर पिरवाडीकडचे.
चला या ब्लॉग मध्ये तुम्हाला मोठा मावरा तर नाही पण बराच काय हे बघा दाखवतेच डायरेक्ट. मस्त वडे भेटले, मोठी मोठी वडे.
ही पकडा, ही पकडा, ही भाय
बोल. हो, मारणाची मारणाची.
मीठ टाका नाही तर माझा हात कापशीव.
नाही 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 नाही. हा हम्म भरले.
तांबे नीट टाक.
हा
मीठ टाक. ते उसळ,
कोण कोण?
शिंगा लागणार, शिंगाला यो
ते उसळ उसळ टाक ती.
हाय पकड जराशी रे, जरा जरा आहे, नॉर्मल
हो मिल्या, नीट टाक.
दुसरी कोण पाहिजे होते.
नाही.
राहुल.
साईडला झोला मारताना दिसतोय बघा आपला अरबाज मित्र. आणि झोल्यामध्ये बघा कसा छोटा छोटा मावरा भेटेल आपल्याला. पिलस आणि बोयट आहेत ना हे? पिलस आणि बोयट बघा कसले आहेत. एक छोटा जिताडा पण भेटला आपल्याला तिकडं, जास्त मोठा नाही पण आता एवढाच असेल, पाव पाव पण नसेल.
आरती कोणी वरती ठेवायची आहे इकडं?
घे थोडा
बारकी आहे काय? छोटी ताम आहे.
अरे मोठी आहे, मी बघितलेली आहे,
मोठी पण आहे का ताम? हे बघा एक ताम भेटले.
ट्रिपल लेवलची आहे.
Red snapper.
मासली काढा वरती.
पाणीवर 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 बारीक बारीक सगळे मार. ती बारीक बारीक साईज.
चला, झाली आपली वाना मासेमारी आज. पटकन पाणी सुकलं म्हणून लगेच पटापट.
आणि असं माणसं वावतात बच्ची ते पण दाखव.
हो, माणसं वावतात आहेत बघा, पिलस वावतोय मोठा मोठा.
झालं तुझा?
चला मग हा ब्लॉग आता छोटासाच होता. सकाळचा ब्लॉग मस्त झाला. मोठा मासा होता सकाळच्या याच्यात, बराच मोठा मावरा होता, जिताडा वगैरे. याच्यात तसं काय आपल्याला नाही, पण याच्यात पिलस आणि वड मरणाचं बघायला भेटले. बाकी व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा. इथं बघ नाकवा, नाकवा बोल बोललास ना मला, हे बघ नाकवा.
चला मंडळी, तुम्ही बघितलं वाण्यातली मासेमारी आज.
लक्ष्मी हाराची जोरी दिसले भारी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी, बाजूबंद शोभे तुझे दंडावरी. सोन्याच्या पाटल्या वाघाचे तोडे, घालीन तुझे मन गटामंदी, घालीन तुझे मन गटामंदी, माझे मनान भरलीस कौरी.